ना, ये तो न्यूज में आएगा ही ना.
आता काय सांगाल, इथे एवढी मोठी ट्रॅफिक आहे, आता नेमकं कारण काय आणि कशा प्रकारे तुम्हाला त्रास सहन करावा लागतो?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला माहिती असेल, ठाणे बेलापूर महामार्गावरती जे तुर्भे स्टोअरला उड्डाण पुलाचं काम रखडलं गेलेलं आहे, त्या कामानिमित्त काम सुरुवात करणार म्हणून तिकडचे जे काय मोठ्या गाड्या होत्या त्या हेवी गाड्या पूर्णपणे इंदिरानगर गणपतीपाडा या मार्गाने त्यांनी वळवलेलं आहे पावना सविता केमिकलच्या इथून. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांना जो त्रास सहन करावा लागत आहे या संदर्भात आम्ही अनेकदा वाहतूक विभाग असेल, ट्रॅफिक सिनियर PI जे आहेत त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तिकडे त्या कामाचं म्हणजे तुर्भे स्टोअरच्या उड्डाण पुलाच्या कामामध्ये काही तांत्रिक बाब असेल, काही राजकीय षडयंत्र त्यांचं असेल, त्या राजकीय षडयंत्रामुळे जर ते काम रखडलं गेलं असेल तर त्याच्यामुळे जे काही ट्रॅफिक आज व्हायला लागले, वाहतूक विभागाकडून जी काही यंत्रणा राबवली पाहिजे ते राबवताना या ठिकाणी दिसत नाहीये. तुर्भे स्टोअरच्या लोकांना जो त्रास सहन करावा लागत होता तोच त्रास आज इंदिरानगर गणपतीपाड्याच्या येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात आम्ही कालच नवी मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जेव्हा विचारायला गेलो की तुर्भे स्टोअरच्या ब्रिजचं काम का रखडले, तर त्यांनी आम्हाला बरेच काही गोष्टी सांगितल्या, परंतु त्यामध्ये पूर्णपणे आम्ही माहिती प्राप्त करून पुराव्यासहित जेव्हा आमच्याकडे सगळे पुरावे येतील त्यानंतर आम्ही एक मोठं त्या ठिकाणी आपल्यासमोर खुलासा करणारच आहोत लवकरच. परंतु त्याच्या पलीकडे मी जाऊन तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांना मी जेव्हा विचारलं की इंदिरानगर गणपतीपाड्याला जे तुम्ही ट्रॅफिक वळवलेले आहे ते कुठंतरी त्रास आमच्या इथल्या नागरिकांना कमी झालं पाहिजे, तर आपण ते वाहतूक डिवाइड करा, जेणेकरून काय होईल तुर्भे स्टोअरच्या लोकांना पण थोडा त्रास कमी होणार आणि इकडच्या पण लोकांना त्रास कमी होणार. तर ते म्हणाले नाही, तुर्भे स्टोअरच्या इथल्या लोकांचा विरोध आहे, तिथल्या लोकांनी सांगितलं इकडून मोठ्या गाड्या पाठवायच्याच नाही. मग तिकडे जर लोक राहत असतील तर इंदिरानगर गणपतीपाडा इथे लोक राहत नाहीत का? इथे काही जनावर राहायला आहेत का? माणसं राहतच नाहीत का? असं मला महापालिकेला देखील विचारायचं आहे आणि वाहतूक विभागाला देखील विचारायचं आहे. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की जो तुर्भे स्टोअरच्या ब्रिजचं काम रखडलं गेलेलं आहे ते लवकरात लवकर नवी मुंबई महापालिकेने जे काय अटी असतील, जर काय त्याच्यात राजकारण असेल तर त्याचा खुलासा त्यांनी करावा. ज्यांच्यामुळे त्रास होत असेल ते जनतेला देखील कळलं पाहिजे की कुणामुळे हे काम रखडलं गेलेलं आहे आणि कोण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने स्टंटबाजी करते आणि लोकांना दिशाभूल करते, हे लवकरात लवकर जनतेला कळण्यासाठी महापालिकेने खुलासा दिला पाहिजे. अन्यथा इकडे जे वाहतूक होतं इंदिरानगरमध्ये आम्हाला जो त्रास होतो, गणपतीपाड्याच्या लोकांना जो त्रास सहन करावा लागत आहे, मोठ्या प्रमाणात जे ट्रॅफिक आहे ते ट्रॅफिकवरती जर लवकरात लवकर वाहतूक विभाग आणि महापालिकेने योग्य ते पर्यायी मार्ग आणि कारवाई जर नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व इथल्या स्थानिक नागरिकांना घेऊन रास्ता रोको करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे.
नाव तुमचं आणि पत्ता.
माझं नाव महेश शंकर कोटीवाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपजिल्हा प्रमुख, नवी आणि शहर प्रमुख, ऐरोली विधानसभा.